पेरणी केली तेव्हापासूनच जो पाऊस आहे तो सातत्यानं पाऊस चालू आहे. कुठं अतिवृष्टी असेल किंवा सातत्याचा पाऊस असेल, त्या पावसामुळे पिकं अतिशय खराब झालेले आहेत. आता सोयाबीन उभारणीस आलं, परंतु पिवळा मोजक आल्यामुळे त्याचं उत्पादन एवढं घटणार आहे की निम्म्यापेक्षा कमी हे उत्पादन होणार आहे. आणि कपाशीचा आता जेमतेम फुलपाते बोंडे सुरू झाली तर बोंडावर सुद्धा अळीचा प्रादुर्भाव दिसतो. अतिशय पिकाची परिस्थिती नाजूक आहे, शेतकरी खूप मोठ्या संकटात आहे. अशा परिस्थितीत जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी त्वरित जिल्ह्याचा दौरा करावा आणि पीक पाहणी करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी, जो की शेतकरी खूप संकटात आहे. आणि त्यामुळे पुन्हा जे काही संत्रा आहे तो संत्रा पूर्णतः गळालेला आहे. खाली पाहिलं तर ढीगचे ढीग पडलेले आहेत आणि जो 5 लाखात संत्रा गेला होता तो आता बेपारी त्यांना 1 लाखात मागत आहे. संत्र्याचं खूप सुद्धा नुकसान आहे, केळीचं नुकसान आहे. म्हणून ह्या परिस्थितीत ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहावं.